संत तुकाराम महाराजांची भक्ती फार मोठी होती, एकनिष्ठ होती. एवढंच नाही तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज सर्व जीवांवरती प्रेम करायचे. पशु पक्षी प्राणी ह्यांच्यावरती सुद्धा संत तुकाराम महाराज प्रेम करत होते. संत तुकाराम महाराजांचा एक निश्चय होता की एखादी गोष्ट करायची म्हणजे ती करायचीच. संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्यासाठी बघा बांधवांनो, चिमण्या अंगावरती येऊन बसायचे बघा. संत तुकाराम महाराजांचे पशु पक्ष्यांना सुद्धा हा मोह आवरला नाही. काय आहे त्याचा रहस्य? असा एक प्रसंग संत तुकाराम महाराजांच्या जीवनामधील आपण पाहणार आहोत. छोटासा प्रसंग आहे, परंतु व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर भक्ती करावी कशी हे नक्की आपल्याला कळेल आणि पशु पक्ष्यांवरती आपण प्रेम करायला लागू. आपण ही गोष्ट ऐकल्यानंतर मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, एकदा संत तुकाराम महाराज आळंदीला संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी आणि अजान वृक्षाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी गेले होते बघा. आणि त्या ठिकाणी अजान वृक्ष आहे, त्या वृक्षावरती बघा हजारो चिमण्या बसल्या होत्या. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या चिमण्या वृक्षांवरती उडून गेल्या आणि संत तुकाराम महाराजांना फार वाईट वाटलं. संत तुकाराम महाराज म्हणू लागले की मला अजूनही हे जीव घाबरतात, मला घाबरणारे अजूनही जीव आहेत, म्हणजे माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे. संत तुकाराम महाराजांना अजान वृक्षावरती नतमस्तक झाले आणि मनामध्ये निश्चय केला की मी आता घरी जाणार नाही, जोपर्यंत चिमण्या माझ्या अंगावरती बसणार नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही. आणि मग संत तुकाराम महाराज भंडारी डोंगरावरती गेले आणि भंडारी डोंगरावरती जाऊन भगवंताचे नामस्मरण करत बसले, भजन करू लागले. भगवंताची एवढी भक्ती केली, एवढे भजन केले की त्या ठिकाणी बघा दिव्य शक्ती निर्माण झाली. आणि बघा अजान वृक्षावरती हजारो चिमण्या त्या संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती येऊन बसल्या. म्हणजे विचार करा बांधवांनो, एवढी एकनिष्ठ भक्ती होती, मनाचा निश्चय होता, इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की महाराजांची सगळ्या चिमण्या अजान वृक्षावरच्या संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती येऊन बसल्या. अहो, येणारी जाणारी लोक पाहू लागली की संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती चिमण्या खेळतायत आणि महाराज आपले पांडुरंग पांडुरंग भजन करत बसले आहेत. लोक त्या ठिकाणी आले की ते चिमण्या बघा उडून जायच्या आणि लोक पुढे निघून गेली की ते चिमण्या परत येऊन संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती बसायच्या. अहो, हा जो चमत्कार आहे हा चमत्कार वाऱ्यासारखा पसरला.
बांधवांनो, मी संत तुकाराम महाराजांच्या चमत्काराविषयी म्हणायचे नाही, संत तुकाराम महाराज चमत्कार करतात असे मला म्हणायचे नाही, परंतु भक्ताची ताकद किती आहे बघा ह्या ठिकाणी मला सांगायचे आहे. आणि ही जी बातमी आहे ती वाऱ्यासारखी पसरली पुण्यामध्ये सगळीकडे. देहू त्या ठिकाणी चिंचवड ह्या ठिकाणी बघा चिंतामणी नावाचे ब्राह्मण राहत होते, त्यापर्यंत ही बातमी पोचली. आणि त्या ठिकाणी चिंतामणी ब्राह्मण संत तुकाराम महाराजांना चिंचवडला बोलवून घेतले. त्या ठिकाणी बघा संत तुकाराम महाराज चिंचवडला आले आणि चिंचवडला आल्यानंतर गणपती बाप्पाच्या पायाची नतमस्तक झाले. महाराज मंदिराच्या बाहेर बसले आणि हजारो चिमण्या आल्या आणि संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती येऊन बसल्या. चिंतामणी देव ब्राह्मण त्या ठिकाणी आले आणि त्याने ह्या सगळं डोळ्याने पाहिले आणि संत तुकाराम महाराजांना विचारले की हे कसं शक्य आहे, नक्की तुम्ही कोण आहात? त्यावेळी बघा बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी आपली पायाची मांडी पाडली होती आणि बघा पायाची मांडी पाडल्यानंतर त्या मांडीमध्ये फक्त कापूस दिसले, अव हड्डी दिसत नव्हती, ना मांस दिसले ना रक्त दिसले. हे सगळं पाहिले चिंतामणी देवानं आणि संत तुकाराम महाराजांच्या पायाची नतमस्तक झाले आणि म्हणू लागले की संत तुकाराम महाराज दिसायला माणूस, परंतु हे साधारण व्यक्ती नाही, हे प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि भगवंताची लीला करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत, भक्तांना उद्धार करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. चिंतामणी देव ह्या ब्राह्मणाला कळालं की बांधवांनो, ही एवढी भक्ती संत तुकाराम महाराजांची होती, एकनिष्ठ भक्ती होती. माणसाने जीवन जगावं कसं हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला अभंगाच्या माध्यमातून सांगितले आहे. बघा अनेक अभंग ऐकले आपण. प्राणी पक्ष्यांवरती दया करावी कशी, संत तुकाराम महाराज झाडांबरोबर सुद्धा बोलत होते, पशु पक्षी ह्यांच्याशी सुद्धा बोलत होते. एवढी अफाट भक्ती होती. सर्व प्राणी मात्रावर दया करावी म्हणून बांधवांनो, प्राणी पक्षी फक्त बोलत नाही पण त्यांना सगळं समजतं. म्हणून बांधवांनो, प्राणी मात्रावरती दया करा. उन्हाळा असेल तर पाणी दाखवा, त्यांना खायला द्या. तर बांधवांनो, देव म्हणजे भगवंत परमात्मा प्रत्येक जीवामध्ये आहे बघा, प्रत्येक जीवामध्ये निश्चित आहे बघा. देव प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. देव नाही अशी एकही जागा नाही, असू शकत नाही. बांधवांनो, सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हिंदू धर्माचा प्रचारासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.